आज महाराष्ट्राच्या विधानसभेचं निवडणुका आणि आज मतदानाचा दिवस आहे. सुरुवातीला सहकुटुंब मतदान केलेलं आहे आणि सोबत आपले माजी आमदारसुद्धा आलेले आहेत, नरेंद्र पवार साहेब. उत्साह म्हणजे एवढा उत्साह आहे की आता कल्याण पश्चिमच्या बाबतीत म्हणायचं तर अशी ख्याती आहे की एकदा निवडून आलेला उमेदवार पुन्हा येत नाही असं काहीतरी बोललं जातं आपल्यामार्फत. परंतु पवारसाहेब आता जातीने उभे आहेत तिथे आणि लोकांचा उत्साह तुम्ही बघतायत. कल्याण पश्चिममध्ये इतिहास घडण्याच्या दृष्टीने पावले पडत आहेत. ज्या कल्याणचा विकास करणं हे महायुतीशिवाय दुसऱ्या कोणाला शक्य नाही, हे जनतेला.